श्री स्वामी समर्थ. आज आपण एक आलू पराठ्याची रेसिपी बघणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा आलू पराठा आपण एकदम इझी पद्धतीने करणार आहोत. कधी न फुटणारा आणि टम्म फुगणारा आलू पराठा करू. त्यासाठी मी इथं बटाटे घेतले, ते शिजवायला टाकले, मोठे होते म्हणून त्याचे तुकडे करून टाकलेत मी. इथं मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतली, त्याच्यात चार चमचा बेसन पीठ घेतलंय आणि चवीनुसार मीठ घेतलंय. बेसन पिठामुळे छान टेस्ट येते पराठ्याला. आता मी ओवा घातला, ओवामुळे आपलं पचन व्यवस्थित व्हायला मदत होते. आता हे छान आपण मिक्स करून घेऊ आणि छान पाणी टाकून भिजवून घेऊ. आपण जसं पुरणपोळीला कणिक भिजतो थोडी सैल तशीच भिजायची, जसं घट्ट भिजायची आपल्या पोळ्यांच्या कणिकपेक्षा थोडी सैल भिजायची कणिक. बघा अशी भिजायची. आता मी इथं बटाटे शिजले, त्यांची साल काढून घेते. बटाटा मी थंड होऊ दिला, त्याची साल काढून घेतली. आता याला मॅशरने मॅश करून घेऊ. हे मिश्रण सारण आपण एकदम इझी तयार करणार आहोत. एकदम दहा मिनिटात आपण पराठा रेडी होतो. आता इथं मी कसुरी मेथी घालणार आहे. कसुरी मेथीमुळे पराठ्याला छान टेस्ट येते. इथं मी भाजलेली बडीशोप घेतली, त्याचे पावडर करून घेतली खलबत्त्यात. आता चवीनुसार चटणी घेतली आहे. तुम्हाला याच्यात जे मसाले घालतात ते घालायचे. आता इथं मी गरम मसाला घेतला आहे, हळद घेतली आहे आणि कांदा लसूण मसाला घेतला आहे. तुम्ही यात चिली फ्लेक्स पण टाकू शकतात. मी ऑर्गॅनो पण टाकलं आहे, ऑर्गॅनो टाकला मी, त्याच्यामुळे टेस्ट मुलांना आवडते याची टेस्ट. मीठ टाकले चवीनुसार. आता त्याला आपण छान मिक्स करून घेऊ. बघा असं मिक्स झालंय आपलं छान. आता आपण पराठा लाटायला घेऊ. बघा इथं मी कणिक भिजत ठेवली होती, ती छान मुरली आपली. आता हिला छान आपण चोळून घेऊ. छान अशी मऊ होते आपली कणिक, पुरणपोळीच्या कणिक सारखी. बघा किती सॉफ्ट कणिक झाली आपली. आता हाताला तेल लावून आपण याचे गोळे करून घेऊ. बघा असा गोळा करून घेतलाय मी, मोठा गोळा घेतलाय आणि तेवढं सारण पण मी यात भरेल. बघा अशी चपाती लाटून घ्यायची. सुरुवातीला थोडी मोठी लाटायची म्हणजे सारण व्यवस्थित आपल्याला त्याच्यात भरता येईल. खूप छोटी जर लाटली तर सारण व्यवस्थित भरता येत नाही आपल्याला, बाहेर निघतं सारण. बघा सारण घेतलंय मी, चप गोळा गोळा जेवढा आपला चपाती तेवढंच आपण सारण घेतलंय. मोदक सारखं आपण करायचं आणि त्याचं तोंड बंद करून घ्यायचं. आता याला आपण कोरडी कणिक लावून आता छान लाटून घेऊ. एकदम इझी लाटता येतं, फुटत नाही अजिबात. बघा किती छान लाटलं गेलंय आणि सारण सुद्धा आपलं वरती दिसायला लागलंय.
आता इथं तवा तापायला ठेवला, ते आपण पराठा शेकून घेऊ. बघा एका एका बाजून छान शेकून घ्यायचा, आता त्याला पलटून घेऊ आपण. बघा असं आपण पलटून घेतला, तर दुसऱ्या बाजून बी त्याला छान शेकून घेऊ. बघा असं फुगायला लागला आपला. आता हे दुसऱ्या बाजून पण शेकला आपला. याला थोडं फुल गॅसवर शेकायचं, सुरुवातीला कमी ठेवायचा, नंतर एक गॅस फुल करायचा. आता आपण आला पलटून घेऊ. हे बघा किती टम्म फुगेल आपला पराठा. हे बघा किती छान पूर्ण सारण भरलंय तरी पराठा एकदम मस्त फुगलाय. आता याला तेल टाकून घेऊ आपण छान. हे बघा किती छान खमंग भाजला गेला आपला पराठा, बाहेर मिळतो असा. त्याला दुसऱ्या बाजून पण आपण छान तेल लावून घेऊ. आता पराठा आपण छान दोघं बाजून छान शेकून घेतलाय. थोडा चांगला शेकायचा याला, म्हणजे तेव्हा छान टेस्ट लागते, कच्चा लागत नाही. बघला बघा आपला पराठा रेडी आहे. याला मी आपल्या कोथिंबीरची चटणी केली त्यासोबत सर्व केला आहे. तुम्हाला ही पराठ्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माझं फेसबुकला बी पेज आहे, त्यालाही फॉलो नक्की करा. Thank you.